मूलभूत सुविधाही पोहोचल्या नाहीत, मग विकास कोणता झाला, असा सवाल उर्वशीराजे मोहिते पाटील यांनी उपस्थित केला.
अकलूजचा विकास फक्त कागदोपत्री झालाय. आजही गावाच्या अनेक भागात रस्ते नाहीत. जिथं रस्ते झालेत ते अतिशय निकृष्ट दर्जाचे आहेत. गटारी वेळच्या वेळी साफ होत नाहीत, कचरा उचलला जात नाही, मग कसला विकास झाला म्हणायचा? विकासाच्या नावावर फक्त राजकारण सुरू आहे. जर मूलभूत सुविधाही देता येत नसतील तर अशा सत्तेचा उपयोग काय, असा खणखणीत सवाल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार उर्वशी राजे धवलसिंह मोहिते पाटील यांनी उपस्थित केला. मोहिते पाटील पुढे म्हणाले की अकलूजसारख्या नावाजलेल्या शहरामध्ये कधी तीन दिवसाआड तर कधी सहा दिवसाआड पाणी येतं. पाणी साठवून प्यायला वापरावं लागतं. महिलांचा निम्मा वेळ पाणी शोधण्यात जात असेल तर त्यांनी कामं कधी करायची? अंतर्गत रस्त्यावर स्ट्रीट लाईट नाहीत, नागरिकांना अंधारात ये जा करावी लागते. संपूर्ण शहरातील रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. मुख्य चौकातील सिग्नल यंत्रणा कित्येक वर्षापासून बंद आहे. अकलूज ग्रामपंचायतीचे नगर परिषदेत रूपांतर होऊन चार वर्ष झाली तरीही पाणीपुरवठा करणाऱ्या तळ्याचं काम झालं नाही. त्यामुळं पाणी साठवण क्षमता अपुरी पडत आहे. नगर परिषदेवर आमचं पॅनल निवडून आलं तर आम्ही नागरिकांना पिण्याचं स्वच्छ पाणी पुरवू. बाहेरून अकलूजला कामासाठी आलेल्या महिला आणि मुलींसाठी वसतिगृहाची सोय करू. लहान मुलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी बाग बगीचे बनवू. जेवढ्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या तत्परतेनं देण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, असं उर्वशी राजे मोहिते पाटील यांनी म्हटलंय.
आज अ, आदरणीय अजितदादा पवार ह्यांचं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे आणि आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेबांनी अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करायचं असं ठरवलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ही अकलूजची नगर परिषदची निवडणूक लढत आहोत. अम, ही निवडणूक आमच्यासाठी एक पहिल्यांदा असं एक चॅलेंज आहे असं नाही, कारण की सातत्याने इतके वर्ष अ, सत्ता एक हाती असत असताना सुद्धा आम्ही अ, त्याच्या विरोधात नेहमीच, आता हे थर्ड टर्म आहे की आम्ही पॅनल त्यांच्यासमोर उभं केलेलं आहे आणि ह्या मागचं कारण फक्त एकच की इतक्या वर्षापासून सत्ता असूनही अ, जे पाहिजे त- तसा हवा तसा विकास झालेला नाही.